पंजाबमध्ये <clears throat> खरड शहरामध्ये 27 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 2:30 वाजता अवैध शस्त्रासह आमचा पैलवान सिकंदर शेखला पंजाब पोलिसांनी अटक केली. सिकंदर शेखला हा देशातील सर्वात मोठा सिकंदर शेख पैलवान आहे. 2023ला तो महाराष्ट्र केसरी आहे, 2024ला तो रुस्तुमी हिंद केसरी आहे. आणि सिकंदर शेख वर्षाला 4 ते 5 कोटी रुपये ह्या कुस्तीतून त्याला मिळतात. आज तिथल्या पोलिसांनी त्याला अटक कशासाठी केली की तो शस्त्र विकतोय म्हणून कुठल्या तरी गुजर टोळीशी त्याचा संबंध दावलेला आहे. मला या प्रेसच्या माध्यमातून सर्व या आपल्या महाराष्ट्रातील जे सिकंदर शेखला ओळखत नसतील, त्या देशातील लोक जे ओळखत नसतील त्यांना मी सांगू इच्छितो की सिकंदर शेख हा माझ्यापाशी लहानाचा मोठा झाला आहे. ज्या गंगावेस तालमीमध्ये मी होतो तिथंच सिकंदर शेख होता आणि सिकंदर शेख हा आर्मीमध्ये हवालदार या पदावरती होता. 2 ते 3 वर्ष त्यानं हवालदार या पद भोगलेलं आहे. त्यामुळे त्याला कायदा काय असतो, शस्त्र काय असतं ही तो परिपूर्ण त्यात ज्ञान आहे. आणि सिकंदर शेखच्या जन्मापासून ती आजपर्यंत 2025पर्यंत त्याच्यावरती कुठेही गुन्हा दाखल नाही. सिकंदर शेख हिंद केसरी स्पर्धेला सातारा येथे खेळणार होता आणि वारंवार 2018पासून 2025पर्यंत तेथील जे उत्तर भारतातील जे पैलवान आहेत त्यांचे एकच सिकंदरला मागणी होती की तुम्ही पंजाबला, हरियाणाला आणि हिमाचलला कुस्त्याला येऊ नका. बऱ्याच वेळा त्यांना ठार मारण्याची धमकी दिली, बऱ्याच वेळा सिकंदरबरोबर त्यांनी वादसुद्धा घातला, परंतु तिथं बराच सपोर्ट सिकंदरला असल्यामुळे सिकंदर तिथं वर्षाला कुस्त्याला जायचा. हा कुस्त्याचा सीझन जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या काळात तिथं असतो. आपला महाराष्ट्रातला मे महिना संपल्यानंतर तिथं कुस्त्या चालू होतात. आता त्याच्या गुडघ्याला लागल्यामुळं तो एका जिममध्ये फिजिओथेरपी करण्यासाठी तिथं जात होता आणि तिथं त्याला ट्रॅप लावून गुन्हेगारी टोळीतील लोकांनी त्याबरोबर मैत्री केली आणि त्याच्या गाडीमध्ये शस्त्र ठेवली आणि ताबडतोब पोलिसांनी त्याची गाडी रस्त्यात अडवून त्याला ह्या ह्या गोष्टीमध्ये अडकवले. कारण सिकंदर शेख जर एवढी मोठी रक्कम वर्षाला एका एका कुस्तीला सिकंदरला 3 ते 3.5 लाख रुपये मिळतात. सिकंदर हारू किंवा जिंकू, सिकंदरची पोस्टरवरती कुस्ती आली की त्याला 2 लाखापासून 3.5, 5 लाखापर्यंत, 12 लाखापर्यंत पैसे मिळतात. कारण फॉर्च्युनर गाडी, थार गाडी, ट्रॅक्टर, तुम्हाला सांगतो ह्या सर्व गाड्या, आल्टो गाडी, सर्व गाड्या त्या कुस्तीवरती प्राईज म्हणून लावलेल्या असतात पंजाबमध्ये. मग त्याला शस्त्र विकायचा काय गरज आहे? कारण हा पैलवान जसं करिअर बाद झाला नाही पाहिजे. पाठीमागच्या काळात जर आपण गेलो तर नरसिंग यादव नावाचा खूप मोठे पैलवान होते. ऑलिम्पिकच्या ट्रायलच्या वेळेला त्याच्या जेवणामध्ये औषध टाकण्यात आलं आणि त्याला डोपिंग चाचणी लगेच दुसऱ्या दिवशी घेण्यात आली त्याची. राहुल आवारेवरती अन्याय झाला. उत्तर भारतातील पैलवानांच्याकडून हा वारंवार महाराष्ट्रातील पैलवानां जो टॉपचा पैलवान आहे त्याच्यावरती असाच अन्याय होऊन त्याला अडकवण्यात येतं. आताही फक्त पद्धत वेगळी वापरल्या, पण हा सिकंदरवरती हा ट्रॅपच आहे. कारण त्याला पैशाची गरज नाही, प्रसिद्धीची गरज नाही, तो कधीही वादविवाद आजपर्यंत नाही. अशा व्यक्तीलाही अडकवलेला आहे. आम्ही सर्व कुस्ती क्षेत्रातील लोक, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार असतील, आमचे पैलवान केंद्रीय मंत्री आहेत मुरलीधर मोहोळ यांना सुद्धा आम्ही विनंती करणार आहे 2 दिवसात आणि सिकंदर ला चौकशी करून त्याला बाहेर काढण्यासाठी मदत महाराष्ट्रातील पैलवान करतील.
संपूर्ण महाराष्ट्रातील.
संपूर्ण महाराष्ट्रातील पैलवान उभारतील. कारण याच्या आधी सुद्धा नरसिंग यादवचं करिअर असंच बाद झालं, राहुल आवारेचं करिअर असंच बाद झालं. आज ह्यो तिसरा पैलवान आहे. काका पवारांचं पण करिअर असंच बाद झाले पूर्वीच्या काळात. हा चौथा पैलवान महाराष्ट्रातला आहे की ज्याला करिअर बाद करण्यासाठी हा ट्रॅप लावला आहे. कारण उद्या त्याला पंजाब आणि हरियाणामध्ये कुस्ती खेळू नये म्हणून पोलीससुद्धा बॅन करू शकतात की तू तिकडे कुस्त्याला येऊ नकोस, तडीपारीची नोटीस निघू शकते. हा सगळं षडयंत्राचा डाव आहे, समजून घ्या. त्याला पैशाची कमी नाही. सिकंदर शेखकडे भरपूर पैसे आहेत. आत्ता कुस्ती क्षेत्रात सगळ्यात श्रीमंत पैलवान म्हणून सिकंदर शेख आहे. त्यामुळे हा ट्रॅप आहे ही सर्वांनी समजलं पाहिजे.